नमस्कार, रामकृष्ण हरी. Abhang Jyoti यूट्यूब चॅनलद्वारे आपण पाहत आहात श्री क्षेत्र हनुमान मंदिर या ठिकाणी संत निवृत्तीनाथांच्या दिंडीचं आगमन झालेलं आहे. त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर या ठिकाणी दिंडीचा या ठिकाणी प्रस्थान झालेलं आहे. आपण पाहत आहात श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरहून दिंडी पंढरीला जात आहे आणि हा अहिल्यानगरचा मुक्काम मार्केट यार्ड येथे संत निवृत्तीनाथ यांची समाधी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे आहे आणि त्या ठिकाणावरून ही दिंडी 10 जूनला निघालेली आहे. आज 22 जून अहिल्यानगर येथे पोहोचलेली आहे. आपण पाहत आहात लाईव्ह प्रक्षेपण Abhang Jyoti Vikas Darwade sir यांच्या यूट्यूब चॅनलद्वारे.
रामकृष्ण हरी.
या ठिकाणी दर्शनाची रांग आहे. वारकरी या ठिकाणी दर्शनासाठी रांग लागलेली आहे. आपण पाहत आहात संत निवृत्तीनाथ यांच्या पादुकांचे दर्शन. जय जय रामकृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी. वासुदेव सांगतो, वासुदेव सांगतो, या दिंडोरी मधी स्वामी राजनांदतो. गुरुदेव दत्त श्री स्वामी श्री देव दत्त.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय.